किडनी फेल होऊ लागल्यास शरीर दाखवतं ही लक्षणे. मित्रांनो, किडनी म्हणजेच मूत्रपिंड फेल होऊ लागल्यावर शरीर खूप सूक्ष्म पण ठळक संकेत देते. हे संकेत वेळेवर ओळखले तर मोठे नुकसान टाळता येतं. खाली मी तुम्हाला शारीरिक, मूत्रसंबंधी, मानसिक आणि त्वचासंबंधी अशा चार विभागात सविस्तर लक्षणे समजावून सांगितलेले आहे, ते तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, त्यातील पहिलं जे लक्षण आहे मूत्रासंबंधित, म्हणजे किडनी बघा आपल्या शरीरातील फिल्टर आहे, ती खराब होताच सर्वात पहिले मूत्रात बदल दिसतात. मूत्राचे प्रमाण कमी होणं, नेहमीपेक्षा मूत्र कमी होणं, त्याचबरोबर मूत्राचा रंग गडद होणं, तपकिरी, लालसर किंवा फिकट पिवळा रंग होणं, मूत्रात फेस किंवा फुगे येणं हे प्रोटीन मूत्रात गळत असल्याचे लक्षण आहे. त्याचबरोबर बघा मित्रांनो, रात्री वारंवार लघवी होणं, विशेषतः झोपेत व्यत्यय येतो, लघवी करताना जळजळ होते, वेदना होतात आणि ताण जाणवतो. मूत्रात रक्त दिसणं हे सुद्धा मित्रांनो गंभीर इशारा असू शकतो. त्यातील बघा दुसरं जे कारण आहे शारीरिक बाह्य लक्षणं, जसे की सूज, वजन कमी होणे, थकवा जाणवणे इत्यादी. किडनी नीट काम न केल्याने शरीरात पाणी आणि विषारी द्रव्य साचून राहतात, तर त्याचा परिणाम आपल्या चेहऱ्यावर, डोळ्याच्या खाली सूज येणं, विशेषतः हे सकाळी स्पष्ट दिसते. पाय, टाच, पोट किंवा हात सुजणे, वजन अचानक वाढणे किंवा घटणे, सतत थकवा जाणवणे. किडनी फेल झाल्यावर लाल रक्तपेशीसुद्धा कमी होतात. त्याचबरोबर मित्रांनो श्वास घेण्यासुद्धा त्रास होतो. शरीरात द्रव्य साचल्याने फुफ्फुसावर सुद्धा ताण येतो आणि आपली भूक मंदावते, आपल्याला उलट्या होतात, मळमळ होते, तोंडात धातूसारखा किंवा खराब चव होते, त्वचेवर खाज, कोरडेपणा, फिकटपणा, डोके हलके वाटणे किंवा भोवळ येणे अशी लक्षणे आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर रक्तदाब वाढणे हे किडनी फेल होण्याचे कारण आहे. तिसरं लक्षण म्हणजे बघा मानसिक आणि स्नायिक लक्षणेसुद्धा आपल्याला जाणवू शकतात, जसे की किडनी विषारी घटक बाहेर टाकू शकत नाही, त्यामुळे मेंदूवर परिणाम होतो, स्मरणशक्ती कमी होते, एकाग्रता कमी होते, चिडचिड, नैराश्य होतं, गोंधळ होणं, झोप न लागणे किंवा अत्यधिक झोप लागणे, हातापायांना झिंझिण्या किंवा सुन्नपणा येणे, डोकेदुखी व अशक्तपणा असे आपल्याला लक्षणे होऊ शकतात. बघा चौथं जे आहे आपल्या पचनसंबंधी, आपल्या भूकसंबंधी लक्षणे असू शकतात. भूक न लागणे, आपल्याला वारंवार मळमळ होऊ शकते, उलट्या होऊ शकतात, पोट फुगल्यासारखं वाटू शकते, तोंडात अमोनियासारखा वास येऊ शकतो. मित्रांनो, काही दिवसानंतर आपल्याला आपलं शरीर हे गंभीर लक्षणं सांगू शकते. जसं जर आपण जर काळजी नाही घेतली तर आपल्याला गंभीर लक्षणे दिसू शकतात. जसे बघा रक्तात क्रिएटिनाइन व युरिया वाढते, अचानक श्वास घ्यायला त्रास होतो, हृदयाचे ठोके वाढतात, अतिथकवा आणि शरीरात शक्ती शून्य होते, त्वचा पिवळी सर दिसणे, भूक पूर्णपणे बंद होते, म्हणजे आपल्याला काहीच खाऊ वाटत नाही आणि वजन खूप प्रमाणात कमी होते आणि आपलं गंभीर प्रमाणात भ्रम हरपते. तर मित्रांनो यासाठी काय करावे बघा, नियमित रक्त तपासणी करून घेणं खूप गरजेचं आहे. मूत्र तपासणी हे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. रक्तदाब आणि शुगर नियंत्रणात ठेवणे हे सुद्धा खूप अत्यावश्यक आहे.
मीठ आणि प्रोटीनचे प्रमाण मर्यादित ठेवणे हे सुद्धा खूप आवश्यक आहे. पाणी योग्य प्रमाणात घेणं हे सुद्धा आवश्यक आहे, म्हणजे की जास्त पाणीसुद्धा पिऊ नये आणि कमीसुद्धा पाणी पिऊ नये आणि डॉक्टरकडे वेळेवर सल्ला घेणे हे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, हे जर तुम्हाला सर्व लक्षणे जाणवत असतील तर वेळेत डॉक्टराकडे जा आणि तप तपासणी करून घ्या आणि वेळेत ट्रीटमेंट करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.